तुमचं स्वागत आहे एका अशा प्रवासात जिथे इनोव्हेशनला संधी मिळते. गेल्या 28 वर्षांपासून जी टेक जैन एक्स एज्युकेशन ने विद्यार्थ्यांना व्यावहारिक कौशल्य आणि उद्योग संबंधित ज्ञानाने सक्षम केलं आहे. 400हून अधिक कोर्सेस, 30 पेक्षा जास्त आंतरराष्ट्रीय प्रमाणपत्र आणि नोकरीच्या सहाय्यासह आमच्याकडे IT, digital marketing, animation and graphics असे असंख्य courses, data science with AI, data visualization and analysis यामध्ये प्रावीण्य मिळवा. आमचा full stack web development program किंवा आमचं अकाउंट अँड टॅक्सेशन ट्रेनिंग करा आणि राहा कॉम्पिटिशनच्या एक पाऊल पुढे. Join our legacy of excellence. We make you future ready.
Alephata या ठिकाणी मोबाईल शॉपी फोडणाऱ्या अहिल्यानगर जिल्ह्यातील चोरट्यांना आळेफाटा पोलिसांनी जेरबंद करून 2,01,500 रुपयांचा मुद्देमाल केला जप्त. याबाबत आळेफाटा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दिनेश तायडे यांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक 18 फेब्रुवारी 2025 रोजी रात्रीच्या सुमारास आळेफाटा तालुका जुन्नर येथील ST स्टँडच्या पाठीमागील बाजूस असलेल्या गॅलेक्सी मोबाईल शॉपीच्या छत्राचे पत्रा कोणीतरी अज्ञात चोरट्याने कशाने तरी उचकटून आतमध्ये प्रवेश करून दुकानामधून Oppo, OnePlus, MI, Redmi, Realme, Nokia, Narzo, Poco कंपनीचे असे एकूण 27 मोबाईल व रोख रक्कम, mobile SIM, bill book, entry book असा मुद्देमाल चोरून नेल्याबाबतचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेता पोलीस निरीक्षक तायडे सर यांनी आळेफाटा पोलीस स्टेशनच्या गुन्हे शोध पथकास सदरचा गुन्हा उघडकीस आणण्याच्या दृष्टीने सूचना केल्या होत्या. त्यानुसार गुन्हे शोध पथकाने तपास चालू केला असता गोपनीय बातमीदाराकडून माहिती मिळाली असता सदर आरोपींनी चोरी करण्यासाठी पल्सर मोटारसायकल क्रमांक MH 05 DU 6838 या गाडीचा वापर केल्याची खात्रीशीर माहिती मिळाल्यानंतर सदरचे आरोपी हे कळमजाई मुक्ताबाई यात्रेनिमित्त तमाशा पाहण्यासाठी येणार असल्याची गोपनीय माहिती मिळाल्याने तमाशा ठिकाणी जाऊन शोध घेऊन राहुल गोरख वारे वय 22 वर्षे राहणार डिग्रस संगमनेर, किरण गेनभाऊ मेंगाळ वय 22 वर्षे राहणार वडदरा बोटा तालुका संगमनेर, सोमनाथ लहानू अगविले वय वर्षे 21 राहणार साकूर तालुका संगमनेर जिल्हा अहिल्यानगर यांच्याकडे चोरीस गेलेल्या मोबाईलबाबत चौकशी केली असता त्यांनी सदरचा गुन्हा केला असल्याची कबुली देऊन आम्ही सदरचे मोबाईल हे किरण गेनभाऊ मेंगाळ यांच्या घरी लपवून ठेवले असल्याचे सांगितले. त्यानंतर सदरचे मोबाईल हे जप्त करण्यात आले असून त्यांना चोरी केल्याच्या गुन्ह्यावरून अटक करण्यात आली आहे. तसेच त्यांच्याकडून चोरून नेलेले 25 मोबाईल व पल्सर मोटरसायकल जप्त करण्यात आली आहे.
फेब्रुवारी रोजी आळेफाटा येथील गॅलेक्सी मोबाईलमधून आज 27 मोबाईल रात्री चोरांनी चोरले होते. सदर गुन्ह्यामध्ये तांत्रिक विश्लेषण व गोपनीय बातमीदाराकडून माहिती घेऊन 3 आरोपी अटक करण्यात आलेले आहेत. त्यांची नावे आहेत राहुल गोरख वारे, किरण गेनभाऊ मेंगाळ, सोमनाथ लहानू आगविले, सर्व राहणार संगमनेर नगर जिल्ह्यामधले आहेत. सदर आरोपींकडून आतापर्यंत 2,01,000 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. त्यांची आजपर्यंत 1 मार्चपर्यंत PC घेण्यात आलेली आहे.
यांची काही अगोदरची क्रिमिनल हिस्ट्री आहे?
नाही, अद्यापपर्यंत काही त्यांच्यावर गुन्हे आढळलेले नाही आहेत.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.